नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Delhi Subordinate Service Selection Board, राष्ट्रीय राजधानी क्षेत्र, दिल्ली सरकार, तर यांची ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे. कुठली पदं आहेत, त्यासाठीचा क्रायटेरिया काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Government of N C T of Delhi, Delhi Subordinate Services Selection Board यांची ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे बारा मार्चला. वॅकन्सी नोटीस ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आठ दोन हजार चोवीस. कंबाईन्ड एक्झामिनेशन दोन हजार चोवीस for process service peon, orderly, dark peon. तर डेट इथे लक्षात घ्या. ओपनिंग आहे वीस मार्च दोन हजार चोवीस ते अठरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहेत. प्रोसेस सर्व्हिस प्यून, ऑर्डरली आणि डार्क प्यून यांच्या जागा इथे लक्षात घ्या. तर नेम ऑफ पोस्ट आहे process service, name of department आहे district session court, family court आणि डिस्ट्रिक्ट सेशन कोर्ट. तर प्र लेवल फोरचं पे स्केल असणार आहे आणि टोटल दोन आणि एक अशा जागा प्रोसेस सर्व्हिस या पदाचा आहेत. त्यानंतर peon, orderly, dark peon, peon, orderly, dark peon level थ्रीचं पे स्केल आहे. District session court family family कोर्टमध्ये आणि डिस्ट्रिक्ट सेशन कोर्टमध्ये या जागा आहेत. तर डिस्ट्रिक्ट सेशन फॅमिली कोर्टमध्ये सात जागा आहेत आणि डिस्ट्रिक्ट सेशन कोर्टमध्ये ब्याण्णव जागा आहेत. अशा टोटल एकशे दोन जागांसाठीची ही रिक्रुटमेंट इथे कंडक्ट केली जात आहे. तुम्ही फॉर्म फिल करण्यासाठी महत्त्वाची वेबसाईट इथं लक्षात घ्या, W W dot D S S S B online dot N I C dot in या वेबसाईटला जाऊन तुम्ही फॉर्म फिल करू शकतात. Only online applications will be accepted. Application received by post आणि हे कन्सिडर केले जाणार नाही. ऑनलाईन मोडमध्येच तुम्हाला ॲप्लिकेशन करायचे आहेत. Caste wise distribution of the post इथं दिलेलं आहे. तुम्हाला जर कास्ट वाईज तुम्ही फॉर्म फिल करत असाल कॅटेगरी वाईज, तर तुम्हाला तिथे हे बघता येणार आहे. तर application fees and mode of payment जे असणार आहे, तर ते शंभर रुपये फीज आहे, ऑनलाईन तुम्हाला पे करायची आहे. एक्झामिनेशन स्कीम असेल, प्रोसेस सर्वर यांच्यासाठी शंभर मार्क्सची टेस्ट असणार आहे. इंग्लिश पंचवीस, हिंदी पंचवीस, पंचवीस क्वेश्चन पंचवीस marks. General knowledge including current affairs पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क्स, ॲरिथमॅटिक पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क्सची एक्झाम कंडक्ट केली जाईल. The candidate who have score fifty percent for general category, that is fifty marks, and forty-five percent for reserve category, that is forty-five marks, Obtained in M C Q test will be called for the driving skill test. Driving किंवा स्किल टेस्टसाठी त्यांना बोलवलं जाईल मॅक्झिमम पंधरा times of the total vacancy. तर टोटल वॅकन्सीचा पंधरा एकास फिफ्टीननुसार ते बोलवलं बोलवलं जाणार आहे. त्यानंतर इंटरव्ह्यू असेल. Interview will be the fifteen marks and will be conducted by Principal District and Session Judge हे घेतील. सेम पॅटर्न हे प्रोस प्रोसेस सर्वर फॅमिली कोर्टसाठी आहे. ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असणार आहे. त्यानंतर ड्रायव्हिंग किंवा स्किल टेस्ट होईल आणि इंटरव्ह्यू कंडक्ट केली जाणार आहे. तीन स्टेजमध्ये होईल. सेम पॅटर्न हे फॉलो केलं जाणार आहे चार तीनही पोस्टसाठी. तर ते तुम्ही इथे बघू शकतात. फीज याची शंभर रुपये आहे. सो बाकी इन्फॉर्मेशन तुम्ही पी डी एफमधनं मिळवू शकतात. एज रिलॅक्सेशन हे पाच वर्षाचं असणार आहे. एस सी एस टी कॅटेगरीसाठी, O B C non creamy layer कॅटेगरीसाठी तीन वर्षाचं असणार आहे आणि पी डब्ल्यू डी अनरिझर्व यांच्यासाठी दहा वर्ष, P W D S C S T पंधरा वर्ष, P W D plus O B C तेरा वर्षचं एज रिलॅक्सेशन इथे असणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.